अलिबाग बाजार पेठ मध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन. आषाढी एकादशी निमित्त अलिबाग बाजारपेठ मधील लोकांनी महाराष्ट्राला लाभलेल्या संस्कृतीचा वारशाचे जतन करत आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन केले होते. ताल व मृदुंगाच्या तालात ही दिंडी अलिबागमध्ये फिरवून ती वरसोली विठ्ठल मंदिर येथे आणण्यात आली. दिंडी करत असताना अलिबागमधील लोकांना प्रसाद सुद्धा वाटण्यात आला. हे दिंडीचे चौथे वर्ष असून या दिंडीमध्ये लहान थोरांसह महिला देखील सहभागी झाल्या होत्या. तसेच अलिबाग फोटोग्राफर असोसिएशनने सुद्धा सहभागी होऊन सेवेचा लाभ घेतला. दिंडीची सांगता ही सर्वांना खिचडीचा फराळ देऊन करण्यात आली. यावेळी सर्वांच्या मनात एकच भक्ती भावाचे वातावरण निर्माण झाले होते. आषाढी एकादशी निमित्त काढण्यात आलेली ही दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली. पुढल्या वर्षी पाचवे वर्ष असून मोठ्या उत्साहात दिंडीचे आयोजन करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
पुंडलिका वरदेव श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.